नमस्कार. सर्वप्रथम मी सर्व रसिक श्रोत्यांचे, संगीतप्रेमींचे आणि इथं उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या आपल्या या रौप्य महोत्सवी कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले व स्टेजवर उपस्थित असे गुरुवर्य तालमणी डॉक्टर राम बोरगावकर सर, कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री शंतनू दास, सुप्रसिद्ध संगीतकार, मुंबई, तसेच आपल्या आदित्यच्या प्रेमाखातर खास ते मुंबईहून इथं आले आदित्यचे मार्गदर्शक आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जगप्रसिद्ध ॲडव्होकेट व सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री ॲडव्होकेट संतोष जैन, ज्येष्ठ पत्रकार श्री जयप्रकाशजी दगडे, तसेच छत्रपती संभाजीनगरचे ज्येष्ठ साहित्यक साहित्यिक श्री श्रीकांतजी उमरीकर सर, आमचे मार्गदर्शक तालमार्तंड माननीय श्री प्रकाशजी बोरगावकर सर, आजच्या कार्यक्रमाला लाभलेले सुप्रसिद्ध व्यापारी वसंतरावजी बोरगावकर सर, तसेच माननीय श्री सोनूजी डगवाले, माननीय श्रो तनुजा शहा मॅडम, सौ अर्चनाताई कडतने, आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती श्री वसो विजयालक्ष्मी अमर कडतने, कार्यक्रमाचे संचालक आपल्या शारदा संगीत महाविद्यालयाचे संचालक माननीय श्री अशोकरावजी कडतने व स्वागत अध्यक्ष माननीय श्री विशालजी जाधव आणि आजच्या कार्यक्रमाला प्रमुख कलावंत लाभलेले मणी भारद्वाज सर व सर शिरभाते सर, या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. आपली ही शार पद्मावती शिक्षण प्रसारक मंडळद्वारा संचलित श्री शारदा संगीत महाविद्यालय याची स्थापना इसवी सन जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली झाली आहे. हे याची स्थापना स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी जगन्नाथरावजी कडतने यांच्या हातानं आपण त्याची सुरुवात केली. तसेच कैलासवासी कैलासवासी पंडित शांतारामजी चिगरी गुरुजी व सौ शकुंतला देवी चिगरी यांच्या आशीर्वादानं सुरुवातीला दोन वर्ष आपण सुरताल संगीत महाविद्यालयाची उपशाखा म्हणून अध्यापनाचे कार्य केले. नंतर स्व स्वतंत्र रजिस्ट्रेशन करून पद्मावती शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा संचलित शारदा संगीत महाविद्यालय यामार्फत आपण संगीत अध्यापनाचे कार्य सुरू केलेले आहे. यावर्षी आपल्या या महाविद्यालयाला पंचवीस वर्ष म्हणजे रौप्य महोत्सव जुबली कॉन्सर्ट निमित्त आपण इथे सर्वजण जमलेले आहोत. या महाविद्यालयातून आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांनी संगीताचे शिक्षण घेतलेलं आहे. जवळपास ऐंशी विद्यार्थ्यांचं विशारद पूर्ण झालेलं आहे. चार विद्यार्थी आपले अलंकार पूर्ण झालेले आहेत. तसेच संगीत संगीत म्हणजे सातत्य, तपश्चर्या, साधना आणि हे केल्याशिवाय कुठलीही डिग्री प्राप्त होऊ शकत नाही आणि हे सर्व काम आपले विद्यार्थी करत आहेत. तसेच आपल्या महाविद्यालयाचे विद्यार्थी संगीत क्षेत्रात वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत आहेत. आपले संगीत विद्यार्थी, प्रशिक्षक, कलावंत तसेच आपल्या लातूरातील नामांकित शाळेमध्ये प्रशिक्षणाचे पण कार्य करीत आहेत. तसेच आपला सर्वांचा लाडका आदित्य युवा गझल गायक नावारूपाला आलेला आहे. तो सध्या म बॉलिवूड म्युझिक इंडस्ट्रीमध्ये म्युझिक डायरेक्टर म्हणून मुंबई येथे कार्यरत आहे. अर्थात या त्याच्या यशामागं सर्व कडतने फॅमिलीचेच गुरुवर्यांचा आशीर्वाद, त्याचे आईवडील म्हणजे श्रीवसो अमर कडतने व विजयालक्ष्मी कडतने मॅडम या सर्वांचे कष्ट आहेत. तसेच आपल्या सर्वांच्या प्रेमामुळे हे सर्व शक्य झाले आहे. अशा प्रकारे आम्हा सर्वांवरती असेच प्रेम असू द्या ही आशा व्यक्त करते. आमच्या संस्थेमार्फत पद्मावती कम्प्युटर्स हे सुद्धा युनिट चालते. एम के सी एलचे मान्यताप्राप्त M S C I T, D T P, Tally तसेच अनेक कोर्स आपल्या इथं छत्रपती आपल्या संभाजीनगर व सीतारामनगर अशा आपल्या दोन शाखा आहेत. या ठिकाणी शिक्षणाचे काम दिले जाते. परत एकदा मान्यवरांचे सर्वांचे मी रसिक श्रोत्यांचे, संगीतप्रेमींचे हार्दिक स्वागत करते व आपण या कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या संख्येने आलात याबद्दल संस्थेच्या वतीने सर्वांचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे नावं नाहीत घेणार, कारण त्यातच अर्धा तास निघून जाईल. सर्व उपस्थित प्रतिष्ठित मान्यवर, आजचा हा सोहळा खऱ्या अर्थाने खूप आगळा वेगळा सोहळा आहे. अनेकांना असं वाटतं की सत्कार खूप वेळ चालले, उद्घाटनाचा कार्यक्रमही खूप वेळ चालला. काही जण म्हणतात की सांगीतिक कार्यक्रम आहे, आम्हाला ऐकायचंय, आदित्यला ऐकायचंय, सारंगी ऐकायची आहे. पण गेल्या पंचवीस वर्षांपासून हा कडतने परिवार जे परिश्रम घेतोय या सांगीतिक प्रचार आणि प्रसारामध्ये, याचंही कुठेतरी गुणगान गायला हवं, ते व्यक्त व्हायला हवं. त्यामुळं हाही सोहळा तितकाच महत्वाचा आहे असं मला वाटतं. या सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी मनोगत व्यक्त करत असताना मी असं म्हणेन की गेल्या पस्तीस ते चाळीस चाळीस वर्षापासून जवळपास अमर चा जो प्रवास आहे, सांगीतिक प्रवास आहे, त्याचा मी साक्षीदार आहे. आणि कळलंही नाही हो की बघत बघत अमर या सांगीतिक विश्वाचा वतनदार कधी झाला.
जाणवलंच नाही. म्हणजे इतका विनम्र स्वभावाचा अमर. लातूरच्या या सांगीतिक विश्वामध्ये निश्चितपणे काही परिवार हे योगदान अगदी निश्चितपणे की आहेच. आता त्यात मीही ज्या परिवारात येतो, बोरगावकर परिवार, आणि आमच्या परिवारातले तर आम्ही तिघ जण आहोत एकाच व्यासपीठावर. कदाचित त्यावर नाही तुम्हाला त्या परिवाराचं महत्व वेगळं काही सांगायची गरज नाही. तसं एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेल्या भारताच्या क्रिकेट टीम मध्ये म्हणजे अकरा जणांच्या दोघ जण बंधू खेळू शकतात. आमचं काय मग चालत राहतं एवढं. या लातूरच्या सांगीतिक प्रचार आणि प्रसारामध्ये विशेष करून शास्त्रीय आज खऱ्या अर्थानं बोरगावकर परिवार, चिखली परिवार, जगताप परिवार असे जे आपण नावं घेतो ना, एक वतनदार म्हणून एक वजनाने नाव घेतो ना, त्याच पद्धतीनं आज मी ठामपणे या ठिकाणी सांगू शकतो की त्याच रांगेमध्ये कडतने परिवाराचं नाव आज घट्ट झालेलं आहे. हे साधं सोपं नाही हो. हे पंचवीस वर्ष सातत्यानं, आणि सातत्यालाच आपण सलाम करतो ना, मग ते चांगली गोष्ट विचारलं ना की जाणवलंच नाही ते की कधी बघता बघता पंचवीस वर्ष होऊन गेले. आणि शारदा संगीत महाविद्यालय मी अनेक वेळेला त्या ठिकाणी गेलोय. मनीषी संगीत विद्यालय कैसा हो उसका उत्तम उदाहरण शारदा संगीत महाविद्यालय है. जब स्टूडेंट वहां पे एंट्री करता है, जब से इसे बोलते हैं ना कि जो अभी निकला था ना कि जो वर्ल्ड रैंक में कुछ तो भी ऐसा करते हैं ना इंस्टीट्यूट के लिए, वो जो वो लफ्ज मुझे नहीं आ रहा हो, एकदम असं शिस्तबद्ध सगळं, प्रवेशापासून सगळे विभाग अद्ययावत, म्हणजे असं संगीत विद्यालय कसं असावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे शारदा संगीत महाविद्यालय. आणि त्याच्या पाठीमागं मी फक्त अमरचंच कौतुक करतोय असं नाही, आदरणीय अशोकरावजी कडतणे आणि आमच्या अर्चना आई या दोघांचंही विचार करा, तो तीस पस्तीस वर्षाचा काळ, पूर्वीचा काळ, आणि त्यावेळी संगीत क्षेत्रामध्ये पूर्ण वेळ एखाद्या आपल्या विद्यार्थ्याला, आपल्या मुलाला टाकणं आणि ते धाडस करणं याला सुद्धा सलामच करावं लागेल ना. कुठलीही सांगीतिक पार्श्वभूमी नसताना त्यांनी ते धाडस केलं आणि त्याच्यावर विश्वास ठेवला की हा काहीतरी करू शकेल, ठीक आहे तुला करायचंय कर. ही जी मोकळीक अशोकरावजी आणि अर्चना यांनी दिली, त्याचं सोनं खऱ्या अर्थानं जे आज दिसतंय ना ते आदित्यचं सांगीतिक अमरत्व यातनं जाणवलं.
मी म्हणून ते एकाच ओळीमध्ये ते गुंफलं मी, आदित्यचं सांगीतिक अमरत्व. किती छान वाटतंय ना ते. आणि आदित्यला ऐकताना ते आपल्याला सगळ्यांना जाणवेल. आज मोठेपण मला या गोष्टीत वाटतंय. मी विशालचं खरं तर कौतुक करेन की हे सगळं नियोजन करताना एक विद्यार्थी म्हणून माझी नाहीच आहे, तू कायम माझीच असणार आहे. हे नियोजन करताना किती सुंदर म्हणजे की आदित्यच्या गझलला आदित्य आपलाच आहे, पण आपल्या आदित्यला किंवा आपल्या लेकराला आपण बाळासाहेब म्हणतो ना, त्याला जग म्हणतं. आपण बाळ्या म्हणायलो ना, जगही तसंच म्हणतं. हे वेगळं काही कीर्तनकारासारखं सांगायची काही आवश्यकता नाही. त्यामुळं अभिमानानं आज मला असं म्हणावं असं वाटतं की नियोजन करत असताना की आपल्या आदित्यच्या गझलला अरे तबला साथ संगत कोण करतोय? उस्ताद तारिक खान साहेबाचे शिष्य मनी भारद्वाज. म्हणजे हे स्वप्न पाहतात बरेच जण की मणीजी सोबत मला गझल गाता येईल. मी सकाळीचा प्रसंग मणीला सांगत होतो, सकाळचा प्रसंग, आरतीताई व्यासपीठावर बसलेल्या होत्या, त्यांचं गाणं चालू होतं आणि जस्ट मित्रांनी कुणीतरी बोलावलं म्हणून उस्ताद तारिक खान साहेब ऐकायला ऑडियन्स मध्ये बसलेले होते. आरतीताईंनी व्यासपीठावरनं रिक्वेस्ट की ना उन्होंने, आज मेरा सौभाग्य होगा और मुझे गजल गाने की इच्छा है, बस उस्ताद जी आप अगर बैठते तो साथ संगत करते तो. रिक्वेस्ट अचानक आरतीताईंनी केली आणि तोही माणूस तितकाच, आता मणी तर बघून तुम्हाला वाटत असेल तितकीच नम्रता आहे उस्तादजींमध्ये. ते लगेच आले आणि त्याच तबल्यावर आरतीजींची साथी केली. म्हणजे प्रत्येक गझल गायकाला वाटतं की उस्ताद तारिक खान साहेबांसोबत आपल्याला गझल गाता यावी, उस्ताद मणी सोबत आपल्याला गझल गाता यावी. आणि आपल्या आदित्यचं काय प्रचंड भाग्य असेल. मणीजींनी सांगितलं, ये बोले बच्चा यहाँ का नहीं है, बोले वो अमर का नहीं है, विजयश्री का नहीं है, बोले ये ऊपर से then है बोले. म्हणजे आदित्यचं गाणं ऐकून ते सुद्धा इतके प्रचंड प्रभावित झाले. आणि आदित्यला मला वाटतं दोन वर्षापूर्वीच मी ते शब्द दिला होता की मराठवाड्याचा गझल सम्राट, आणि काही दिवसांना ती कक्षा रुंदावणार आहे, तो महाराष्ट्राचा गझल सम्राट होणार आहे. आणि मणिजी आपका अगर सहयोग रहा तो पूरे इंडिया का, वर्ल्ड का गझल सम्राट वो जरूर बन जाएगा, बस यही ख्वाहिश है. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने हेच आउटपुट आहे आपलं. या कडतने परिवाराचा मी पुनश्च एकदा अगदी हृदयापासून, काळजातून आभार व्यक्त करतो. आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की आज ते शिक्कामोर्तब झालंय की लातूरचा सांगीतिक इतिहास ज्या ज्या वेळेला लिहिला जाईल, ज्या ज्या वेळेला वाचला जाईल, त्या प्रत्येक वेळी या कडतने परिवाराचं सांगीतिक योगदान त्यामध्ये निश्चितपणे उल्लेखिलं जाईल. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. आणि आज अमरजीच्या या शारदा संगीत महाविद्यालयाच्या रौप्य महोत्सवी मला अतिशय आनंद होतो आहे. फक्त भाषण करताना थोडासा मला संकोच आहे की आता एक बोरगावकर बोललेत, आमचे शिष्य आहेत, पुतणे आहेत, पण मी अजून काय बोलावं, पण जे काही आहे दोन शब्द बोलतो. इवलेशे रोप लाविले द्वारी आणि त्याचा वेलू गेला गगनावर, या उक्तीप्रमाणे खरंच हा लावलेलं रोप इतक्या गगनावर जाईल हे पहिल्यांदा वाटलं नव्हतं, पण आज म्हणजे त्या पुढं अपेक्षेबाहेर हे गेलेलं आहे. आणि पंचवीस वर्ष म्हणजे मी समक्ष पाहिलेलंच आहे. आणि अमरजीचा श्री गणेश माझ्याकडून झाला याचं मला भाग्य वाटतं की असे शिष्योत्तम निर्माण झाले तर देशातच नाही जगात आपल्या भारतीय संगीताचं नाव नक्कीच रोशन होत राहील आणि भारतीय संगीताची जी परंपरा आहे ही अखंडितपणे सतत वृद्धिंगत होईल. कारण या पॉप रॅपच्या जमान्यामध्ये हे भारतीय संगीत टिकवणं वाढवणं हे अतिशय जिकिरीचं काम आहे. मी प्रॅक्टिकली तुम्हाला सांगतो, प्रत्येक मुलाला लातूरच्या पालकांना काय वाटतं की आपला मुलगा डॉक्टर व्हावा नाहीतर इंजिनियर व्हावा. त्या मागच्या काळामध्ये कडतने साहेबांनी जेव्हा अमरजीला आणलं त्या काळामध्ये ते छोटे होते, पण त्यांच्या मनामध्ये फार वेगळा हेतू होता की संगीत अध्यात्म असं जोपासना करण्याचा हेतू होता. आणि आज ते करताना एक विद्यालय ओपन करून आज पंचवीस वर्ष ही परंपरा अखंडपणे चालवणं म्हणजे अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे आणि अतिशय कठीणही आहे. कारण पुष्कळ लोक उद्घाटन करतात, चार दोन वर्ष चालतात, मग हे नाही जमलं तर ते, ते नाही जमलं तर हे, असं काही करतात. खरं तर संगीत साधना करताना अतिशय त्याग करावा लागतो. इथं पैशाचा पैशाचं गणित व्यवसाय हे चालूच शकत नाही. इथं एकतर अमीर नाही तर फकीर, दोनच गोष्टी. माणसानं खरं तर फकीरी वृत्तीनं राहून संगीत साधना करावी लागते, तेव्हा ही साधना फळाला येते. आज अमरजीचं भाग्य आहे, त्यांना घरून समृद्धी आहे, आई बाबांनी इतकं छान हे संगीत जोपासण्यासाठी त्यांना प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत ऋणी आहे. त्यांचा खरा गौरव पहिल्यांदा आहे आई बाबांचा, नंतर अमरजीचा आणि नंतर मग त्यांच्या पत्नीचा. त्याही सुनबाईंनी खरंच कला ही कला जोपासना केली, म्हणून त्यांचंही खूप खूप अभिनंदन. हे असं जोड मिळणं सुद्धा कठीण असतं, तरी लक्ष्मीनारायणची जोड मिळाली. त्यानंतर आदित्य जन्मला आणि आदित्य नावाप्रमाणे आता असा चमकू लागला सूर्याप्रमाणे, नक्की तो आपलं तेज दाखवील यात मला शंकाच नाही. आणि अभिमानाने एक वाटतं की आधी ते बी ए करताना बी ए तर फर्स्ट क्लास सगळं मिळालं, पण एम ए आमच्या सरस्वती संगीत महाविद्यालयाचा विद्यार्थी म्हणून मला अतिशय अभिमान वाटतो की त्यांनी गोल्ड मेडल मिळवलं यावर्षी विद्यापीठ क्षेत्रामध्ये आणि विभागीय स्तरावर पश्चिम दक्षिण विभागावर त्याची निवड झालेली आहे. मला दिसतंय की देश स्तरावर त्याला नक्की प्रायोजक पुरस्कार मिळालाच पाहिजे एवढी मला खात्री आहे. कारण असा गुणवान आदित्य या यांच्या दोघांच्या पोटी जन्माला आला आणि लातूरचे एक भूषण म्हणून आज मी मानतो की ईश्वराचे आभार मानतो की असे लेकरं जर लातूरमध्ये जन्मले तर लातूरचं कलाविश्व जसं पहिल्यापासून एक परंपरा आहे. शांताराम गुरुजींचं मी नाव घेतो, आदरणीय शांताराम गुरुजींनी ती परंपरा जोपासली, पूज्य बाबा बोरगावकर ज्यांनी आमचे आजोबा त्यांनी जोपासली. हे सगळे एक निष्प्रही वृत्तीचे माणसं होते, यांना कीर्ती अथवा इतर कुठल्या गोष्टीची लालूच नव्हती. निष्प्रभ भावनेनं त्यांनी याची सेवा करून इतक्या या मोठ्या स्तरावर म्हणजे आज भारतात आपल्या देश लातूरचं नाव संगीत विश्वात मानलं जातं, हे सत्यच आहे. मी आता अधिक बोलत नाही, आता तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, मंगेश माहीत आहे, रोहित माहीत आहे, हे सगळे माणसं देश विदेश सगळं गाजवून आलेले आहेत. आणि हे करताना तुम्हाला अभिमानानं सांगतो की लातूरमध्ये आज आपल्या या महाविद्यालयामध्ये देश विदेशचे लोक यायला सुरू झालेले आहेत. हे अभिमानानं मला सांगावं वाटतं की आपल्या लातूरमध्ये, कारण काय ही परंपरा जोपासल्या चालली आहे त्याच्यामुळे. आणि मुख्य म्हणजे या कडतने घराण्याचं मला विशेष काय वाटतं की त्यांनी पहिली कधीच परंपरा नव्हती, पण बाबांनी आणि आईनी एक इच्छा व्यक्त केली आणि ती ईश्वराने मान्य केली, म्हणून आज त्यांची आता तिसरी काहीतरी योगदान छोटं राहावं की ज्याच्यामधून एखादा तंबोरा तरी यावा. आणि या प्रसंगी मला बाकी काही नाही, मी रुपये अकरा हजार रुपये आपल्याला या संस्थेला मी माझ्या वतीनं याच्यातून देणगी देतो. हे पाकळी आहे, पण एक शुभ असतं की काही करताना, म्हणून मी सोबत चेक आणलेला आहे. मनातून एक वाटलं की मग आपलं काहीतरी असलं पाहिजे. सरस्वतीचे तर आम्ही सगळे भक्त आहोत, पण परमेश्वराने जेव्हा आपल्याला लक्ष्मी कृपा करते आपल्या सगळ्यावर, तेव्हा ते ती जोड असली एकमेकाला असली द्यायला पाहिजे. शुभ शकून म्हणून मी देत आहे. आणि पुनश्च मी ज्यादा काही बोलत नाही, फक्त एकच की त्यांची अशीच उत्तरोत्तर भरभराट हो आणि पुन्हा सुवर्ण जयंतीचा तुमच्या सुवर्ण महोत्सवाचा योग येवो, त्यावेळा आम्ही सगळे काठी घेऊन का असना या मंचावर येऊन त्या कार्यक्रमास उपस्थित राहावं अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो. जय संगीत, जय कलाकार.
ते आपल्या विद्यार्थ्याला ते या ठिकाणी त्याचं कौतुक करत आहेत आदरणीय अमरजी कडतने सर यांचं.
खर तर.
न संगीतम न जीवनम. आजच्या या बहारदार व नेत्रदीपक रौप्य महोत्सवाच्या सोहळ्याचे आभार औपचारिकरित्या मांडण्यासाठी मी आपल्यासमोर उभी आहे. सर्वांनीच सर्वांनाच गझल व सारंगी वादन ऐकण्याची आतुरता लागली आहे. आजच्या या उद्घाटन सोहळ्याचे अध्यक्ष तालमणी डॉक्टर राम बोरगावकर सर, उद्घाटक म्हणून सुप्रसिद्ध संगीतकार श्री शांतनू दास, तसेच प्रमुख पाहुणे श्री संतोषजी जैन, जयप्रकाश दगडे, श्रीकांत उमरीकर, तालमार्तंड प्रकाश बोरगावकर सर, सोनूजी डगवाले, सौ तनुजा शहा, सौ अर्चनाताई कडतने, अशोकरावजी कडतने, विशालजी जाधव, सर्व मंचावरती उपस्थित असलेले सन्माननीय प्रमुख अतिथींचे मी मनापासून आभार व्यक्त करते. एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व संगीत रसिक, सांगीतिक प्राध्यापक, शिक्षक व पत्रकार पत्रकार बंधू, शारदा संगीत महाविद्यालयाचे पालकवर्ग, सर्वांचे मी मनापासून मी शारदा संगीत महाविद्यालयाच्या वतीने आभार व्यक्त करते. Thank you.